तुम्ही बघू शकता काही मी पण बघू शकता. हे बघा, बायसेप तर आहेच सेक्सी, पण चेस्टच नाही. काम
वाकड्या जाताच्या.
काय नुसतं हे नाही काम एवढं एवढं आणि धिंगाणा रातभर. तुम्ही काय शिकता? मला तर असं वाटतं
नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमच्या आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तसं आम्ही तुम्हाला बघत आहात, दिसत आहे की आमच्या अं, काय डेकोरेशनचं काम चालू आहे आणि तशाच प्रकारे आपले अं, नगरसेवकाचे प- पोरं पण याच्यात सहभागी झालेले आहे.
Decoration
नगरसेवकाचा भाचा पण आहे इथे. बघू. तर तुम्ही बघत आहेत की आपलं डेकोरेशन चालू झालेलं आहे आणि हे आपले सागर सागर चंद उर्फ फुलचंद तसेच हसतायत.
हाय गाईज,
चकड्या कापायला लागतील त्या.
हा ओके ओके, एकदम कडक कडकमध्ये. आणि तशाच प्रकारे अलेक्स बाय अलेक्स बाय यो यो हनी सिंग करतायत आणि तशाच प्रकारे आपले विनय आणि त्यांच्यासोबत एक कार्पेंटर आणि बघू शकता पाठीमागे तुम्हाला डेकोरेशन पण दिसत आहे.
कैची कापाल का ते जाड आहे ते. कुठून आणशील कैची? हो का चकड्या जरा कपडा कापायला लागतोय.
आणि आता एक का रे जायला ॲड आली, थांबा दोन मिनटं. हा ठीक आहे, आता बघा तिकडे, बघा तिकडे डेकोरेशन चालू होणार आहे.
मला काय नाही वाटत.
कधी होईल आपलं हे?
आपण नाही, उद्या सकाळपर्यंत रेडी एकदम फायनल करून टाकणार आहे आता लगेच.
final final करणार कशाने चेस्ट
पण तुझे चेस्ट कधी वाढतील?
तर काही तुम्ही आमच्यात बघू शकता, एकदम मोठासा बिल्डर आलाय बिना चेस्ट. चेस्ट जिम मध्येच विसरलाय. आणि आमच्यात एक सगळ्यात मोठं चुती आलाय, तुम्ही समजू शकता काही. बघा एकदा तोंड बघा, हा काहीतरी बोलेल तो.
शिवे नको देऊ रे सागर, किती घाणेरडा माणूस आहे.
सॉरी, मजाक मजाक मध्ये.
मार रे विनया, मार विनया, ए विनया मार मार.
मार मार ब्लॉगर काढू आपण.
तुम्ही बघू शकता काही, फाईट.
मी पण बघू शकता काही.
ऐक ना, तुला मारू का? अरे चेस्टीच्या, ए चेस्टीच्या, चेस्टीच्या. हाय गाईस, तुम्ही माझा मित्र बघू शकता. हे बघा, बायसेप तर आहेच सेक्सी, पण चेस्टच नाही. लोक तोंड दाखवायला घाबरतो, चेस्ट दाखवायला घाबरतो. काय सांगू तुम्हाला काय. हे बघा, हे बघा, हे बघा, चेस्ट दाखवायला अर्धा अर्धा श्वास थांबवून ठेवतो.
पण हे काय घेतलंय?
असं लावलं चांगलं वाटेल.
म्हणून तर मी बोललो फेविकॉल आणून डायरेक्ट पसरवून चिपकूया.
पत्राला चांगलं नाही वाटणार, हे असं चांगलं वाटेल.
असं पुरणारच नाही तो, असं बड्डे गट्टा घ्यायला लागेल.
पुरणार तर नाही, तुला बोललोच मी कमी पडेल ते.
अजून लागतील तेवढा दोन दोन तीन वेळा.
लागणार. दुकानात काय बोललो? दुकानात काय बोललो तुला?
हे कुठे दुकान दिलं घ्यायला? अरे मेनला डायरेक्ट लावू, हे असं पसरवू डायरेक्ट आपण.
मगाच्या दुकानात भेट. भावा, मी डायरेक्ट मारतो, मी बघत नाही मग.
हे बघ, हे बघ असं
हे छक्के पंजाला मी घाबरत नाही भावांनो.
हे आलं नाही, आलं नाही, आलं नाही. परत परत बोल,
परत परत
मारायला लागेल.
परत डायलॉग बोल. हा बोल.
भावा, मी डायरेक्ट मारत असतो, बघणार नाही मग.
हा
आणि चेपल किती मारायला लागतील माहिती आहे का?
चेस्टीच्या.
चार.
तुका पाटील आहे ना, मेहनत करून पस्तीस भाकऱ्या खात होता. आमच्या भिकारचोट विनय फुकटच्या पस्तीस भाकऱ्या खातो.
विनय, तुला काय बोलायचं याच्यावर?
चुत्यांवर लक्ष द्यायला टाइम नाही.
आणि
ते चुती असे जाम आले आमच्या वाडीत.
ये घे, स्वतःला शिवायला नको घे.
चुत्यांकडे बोललो, चुत्यांकडे.
ये घे, स्वतःला शिवायला नको. काय दलिंदरपणा. झोपडी आपली अशी राहणार आहे ना, हे स्टेट ठेव ना असं. एक लाईन पहिले अशी मार, वरती राहील ना थोडं थोडं काम आहे. अनुभवी माणूस आहे आमच्या. स्वतःच्या बिल्डिंगचं काम स्वतःच केलंय. फक्त याला बाथरूमची स्लॅब ठोकायला दिले ते.
चेस्ट येत नाही रे सुशांत.
चुकी चुकीची चुकी. तर गाईज बघू शकता तुम्ही. तर गाईज बघू शकता,
हा, हा. हे बघ, पूर्ण ना, पूर्ण नको ना. अरे बस बस बस. द्या, काय भाई तुम्ही
मला वाटतं विनय आज फक्त व्हिडिओ साठी आलाय वाटतं. विनय शंभर टक्के सरकणार, शंभर आणि एकशे खाली होऊन.
ते तिथलं तार जास्त वरतून पण वरतून मारायला लागेल.
सरकेल रे थोडं तरी.
तार ना आतमध्ये टाक.
हे गेले ना काय त्याच्या वरती ना तर दुसरा पेंडा येईल ना, एक हो, येईल दुसरा पेंडा येईल ना.
त्याच्यावरती तो येईल ना, तुला पाहिजे ना.
फेविकॉल लावून पण करू शकतो ना?
तर काय तुम्ही बघू शकता विनय किती, विनायकला किती.
हा, राहील ना फेविकॉल?
मग मी तेच बोलतोय ना, फेविकॉल पुसायचा डायरेक्ट प्रश्न.
फेविकॉल लावून पण राहू शकतो ना? फेविकॉल लावून
हा ते पण करूया.
फेविकॉलची गरज नाही लागणार. तू खाली जर मारलंस ना स्टेपल तर राहील.
फोमिंग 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 कमी होते,
काय फोमे
फोमिंग कमी होते ना, म्हणजे असा जो स्पेस भेटतो फुगत
फुगत नाही, फुगत नाही बोलणार डायरेक्ट.
या
तर काहीच बघू शकता, मी मी मराठी शाळेतला मुलगा, यांना इंग्लिश शाळेतून घेतलेलं आहे यांच्या आई बापांनी.
काय बघू ना एकदा ट्राय.
अर्ध्या भाकरीवरती पोट काढून यांच्या बापांनी यांना इंग्लिश शाळेत घातलं. आता विनायक बघा काहीतरी डोक्याला लावतोय. उभा कर, उभा कर.
ठीक आहे.
किती पडतात?
दोन चार
दोन चार दोन चार पडले, आठ आठ पडले.
ते घुसू ना परत जिथं लागेल तिथं.
तर आपण ते तार का लावली एकदा सांगू शकतो का सागर? सागर, तार का लावली आपण?
चार दुने
तार उपयोगी पडले असते आता धन्या, तार काढून टाकले.
तर तुम्ही आता बघू शकता आमच्या धनराच्या तारा काढल्या, नाही धनराच्या तारा लावल्या इथं. एकदम कृष्ण कृष्ण सोळाशे गोपिकांचा कृष्ण.
तो एक गोपीशी बोलते आता.
हा आता एक गोपीशी बोलले, घरात एक राधा आहे,
काय बोलतो?
हा हा
राधा नाही, रुक्मिणी आहे.
राधा राधा रुक्मिणी, हा सॉरी रुक्मिणी. बघा तुम्ही लय भोळा हो हे.
आणि यांचं काय ब्लॅक टी शर्ट वाल्यांचं?
यांना तर ब्लॅकच केला आमच्या वाडीत, ब्लॅक लिस्टच टाकलाय.
हे लावायचं का इथं? तो बोलतो लावताना मग मी काय
प्रत्येक पोरीच्या इंस्टा स्टोरीला आहे पोरगा आहे, प्रत्येक पोरगीच्या फीड मध्ये आहे. अहो काय दलिंदरपणा, नवीन नवीनच्या पोरी कळणार पोरांना.
ते सोड, तू ही तार का लावली ते सांग.
ही तार काय झालं माहितीये का, ते विनायकचं डोकं होतं त्यामध्ये.
आगे लगे लगे उधर हम लोग को लगाना लगेगा तो पूरा ही लगेगा ना.
विनायक म्हटलं असं दाबा असं होणार नाही, पण मला कॉन्फिडन्स आहे, हे दोन तीन दिवसाचीच गोष्ट आहे.
बाद में कैसा ऊपर लगाएंगे?
विनयची आयडिया ना ती.
अरे काम काय सांगतो, काम कर ना बाबा. त्या आईला नाही तर ज्ञान देत बसले लोकांना, स्वतःच्या हाताचं काय नाही.
काहीच कसं आहे माहिती आहे का, कॅमेरा घेऊन हिंडणारे लय जण आहेत आपले.
त्या आईची
हे बघ आता हे ते कमी होतं, आता हे चालू झालं.
इथे डायरेक्ट चप्पल मार, इथे डायरेक्ट चप्पलर मार.
कॅमेरा बघ, हे बघा.
कसे काय मारशील हे असे क्रॉस मार, क्रॉस असं क्रॉस मार.
ते बोलत फिरवायला
हा
अजून घे, अजून कॉर्नर
काटून देऊ आता आहे.
नाही नाही, पागलच का, पागलच का ते धन्यवाद, पागलच का?
बरोबर नाही.
ह्याला डबल करते, डबल कर. तर पहिल्यांदा आमचे कार्यकर्ता काम करताना दिसतात.
कारण की कार्यकर्तेच पहिल्यांदा आले व्हिडिओ काढायला.
जिंदगीत कधी काम केले नाही.
अरे
ते जास्त मार लागेल,
क्रॉस ठेव ना.
अरे एका एका तारेत नाही तर
जास्त नाही पाहिजे.
जसा कॅमेरा चालू केला लगेच व्हिडिओ मध्ये यायला ते इथे
तार
काम करतात.
तार मधून येणार आहे.
सामील झालेले आहेत.
बोला ना.
हे बघा, याने तर घरात कधी झाडू मारला नाही, इथे जसा कॅमेरा चालू केला लगेच शायनिंग मारायला लागले.
चोवीस चोवीस आठ डिवाइड केलं वाटतं.
धन्य धन्य ए सागर, पहिला खेळे मार, खेळे मार दोन.
आठ आठ.
थांब ना, पहिले पसरवून टाकतो होतं.
वरून डायरेक्ट नंतर वायर वेंडिंग वायर
वर नको वाटे त्या
ठीक आहे, जाऊन दे ते उद्या
घेऊन डायरेक्ट मारायचं.
पसरवून आहे ना.
नको देवीच्या टायमाला द्यायला लागते.
ये साईडला हो.
ऍडव्हान्स पाठवलं मी आठ त्याला. काय नाही, ते उचल पहिला, ते पहिला आपण हे करून घेऊ.
पहिला उचलून बघतो मित्र.
आता सेट बसवला तर चेक करायला लागेल ना.
दादा दादा मुडल.
हे थांब, हे तुटल.
काय चेष्टीच आहे रे नुसता.
जिमवाला आहे, जिमवाला आहे.
आणि मी जिमला जातो काहीच. हे जिमला पैसे फुकट घालवले माझे साडेआठ हजार रुपयांनी.
हा ते तसं थोडं राहीलच ना ते.
जाऊ का? नाही तर मार, मी बाहेर येईल ते
लगेच बायसेप टाईट करताय व्हिडिओ मध्ये यायला.
मला वाटतं.
हे बघ इथं.
आलो आलो
मारलं येईल काय?
काय सागर, काय संबंध आहे खेळाचा?
ते राहू दे तो. अरे मी काय म्हणतो त्याचे टॅप ऐक
काय संबंध
थोडा ठोकात पाहिजे जरा.
नाही, तो राहू दे ना,
अरे तुम्ही किल्ला पुढं मारलाच थोडा पाहिजे.
तो सेफ्टी राहील ना त्याच्यात.
काय संबंध आहे सेफ्टी
काय संबंध आहे
स्वतः डिपेंड करायला काही बोलतोय
काय घंटा नाही माहिती आहे, सेफ्टी राहील ना हे राहील.
ब्रो.
आला आला व्हिडिओ आलास तू.
धन्या धन्या मोठा भाऊ कोण आहे?
इथं नको मारू असं क्रॉस मारायला,
त्या आईला नाही तर
हा आता आता चाललं का?
क्रॉस मारायला.
बेकार तो टाक
अरे बेकार तोटा.
ये बेंडिंग बारीक आहे.
हे बघ ना.
तुम्हाला जायला.
हा एक एक ऑइला चायला
हे बघ.
बोल ती वरती पाहिजे खेळा.
गेला नाही, पोचला नाही सागर.
क्रॉस आहे तो, क्रॉस येईल ना तिथं लागेल असं.
मी काय म्हणतोय मी काय म्हणतो तिथं तो क्रॉस आहे ना, तो लास्टला मारू सगळ्यात.
लाईन स्टेट वाला लाव. अरे हा, मी असा विचार करतोय, असं द्यायचा.
हा मग तो वरती पाहिजे ना, म्हणून बोलतो वरती खेळा पाहिजे.
आपण
आपण मस्त अशी नवरात्री Decoration मध्ये झोपडी बनवतोय, तर तुम्ही बघू शकता. हा विनय कधी ना काम करणारा माणूस आज पहिल्यांदा काम करताना दाखवतोय तो सगळ्यांना. तो तसा दाखवण्यात एक्सपर्टच आहे. चुकून भविष्यात नेता बिता झाला ना तर जनतेला नुसतं दाखवतच राहील, काम तरी शून्य.
लाईक फॉलो सबस्क्राईब ते कोण बोलणार?
लाईक, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हा कोण आहे?
यो.
डिपू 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 हंबा आहे.
बाय.
ते मानेवर काय आहे?
पक्षी पक्षी मॅन आहे तो, पक्षी मॅन,
हंबा नाही तो बैल आहे, बैल.
मानेवर काय आहे?
मानेवर पक्षी
पक्षी मॅन आहे तो.
माझा पण आता करतो. देवी आले तर आता देवी आले तर मला पण.
तो कार्पेंटर येणार आहे का?
पूर्णपणे तयारी चालू आहे इथे, खांबाला रस्सी बांधून एकदम Decoration ची. हा एकदम मस्त चालू. पावर विवर खाऊन एकदम. काय ईशान,
लावली पाहिजे ना दिसायला.
कार्यकर्त्यांचं हे दिसलं पाहिजे, एफर्ट दिसले पाहिजे.
ते जे आपण देवी ठेवली तर मागचा जो स्लोप आहे, स्लोप
लोक तिथं दिसणारच नाही. अरे नाही दिसणार. अरे मागं गॅप कुठं आहे? अरे आपण चटाई मारणार आहे ना आतमध्ये. पॅक आहे ना मध्ये. ग्रँड कापू आपण.
काय नुसतं हे ना काम एवढं एवढं आणि धिंगाणा रातभर.
आहे ना काय ग्रँड
काय काय परत
काम एवढं एवढं आणि धिंगाणा रातभर. ते तुम्ही उदाहरण समजू शकता.
एकदम मेहनती कार्यकर्ते जयेश ठाकूर. अरे जयेश थांबा थांबा, कुठे झाले? तोंडातली पावर दाखवा जरा.
एक रिप दोन कट.
ऑलराऊंडर ऑलराऊंडर.
एक रिप दोन कट. पण मॅचेस दोन बीमर.
काय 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 परत बोल. काम तर करत नाही मधीत मधीत, जे काम करतात दिसले पाहिजे ना. शेवटच्या दिवशी सोय झाली आहे त्यांची.
अर्धीच गर्दी, डायरेक्ट अर्धी मध्ये गर्दी.
रोज सोय होते त्यांची.
होत आहे ना भावा काय ते.
काय सांगू भाऊ, देवी विसर्जन करून आलाय आणि परत उडी लास्टला मारले. काय सांगायचं तुम्हाला या माणसाचं.
विसर्जनला नव्हतो गेलो.
यो नव्हतं विसर्जन.
अरे योच गेलता लास्टला यो.
अरे यो यो दीड वाजता इथं भेटलाय मला.
अरे मी अर्ध्यात गेलो.
हा मग सांगते काय तेच विसर्जन झालंय आणि याने उडी मारले तलावात लास्टला.
कैची बोल रहे अंदर.
काम तर होत नाही, नुसते बडबड बडबड चालू आहे.
सांगते का, दोन तास झालं काय बघताय तुम्ही, नुसता हातात मोबाईल.
मार तिथं मार.
तू काय हसतो दाताड्या?
वरती चढवायचा.
काम कर.
कट
वाकड्या जाताच्या
वाकडा जाते वाम्पायर
टू कटच ठेवायचा,
थांब थांब विनय, थांब, पहिलं मेजरमेंट.
वॉम्पायर
वाम्पायर.
थांब थांब, हा कट निघून तिथं बसते का बघ पहिलं.
वरती नको चढवू.
एक नंबर.
काय तो बेस्ट.
थांब थांब थांब. बोला.
टायगर आहे, टायगर मारायला काम दे काहीतरी.
पहिला स्टॅपलर मारू दे ना त्यांना.
अरे अजून तिकडे पण आहे ना रे.
हे थांब, इकडे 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 ब्लॉग इकडे.
मोनेश मोनेश पाटील आलेले आहेत, मोनेश पाटील.
कोण कोण कोण? अरे शेट आले, शेट आले, शेट.
नाही बघ ना, हान बघ बघ ना.
सेंटरला घे.
दरिद्रा नुसता हे.
हॅलो.
मिनिटं बघा फक्त. थांब कुणाल.
पाच जणांचे डोके लागलेत, पाच जणांचे डोके लागलेत याला हे करायला, पण एकाचं पण चालत नाही अजून.
कन्फर्म आहे काय कन्फर्म आहे शिवा का तो?
शिव्या तर खाली असं कर असं.
अरे नाही बसणार ते.
अरे याच्या चष्म्याने याला चार दिसत आहेत ते.
ऊपर वैसे भी वो ठोकने में जाने वाला है.
अरे यांच्यात लाव ना ते, एवढा एवढा पार्ट कुठे हा इथं लावायला भेटेल ना साईडला.
सेंटर मध्ये डालना हिलर है फालतू में. अरे दोन्ही साईड पहिला पण डोकं कोण लावतंय?
असा असा तसा, अरे मी काय म्हणतो,
हा?
डोकं कोण लावतंय?
असा तसा
अरे चारशेचे ट्यूबलाईट लावायचे बंद कर, डोका लागल इथं.
असा तसा वेळ जाणारच आहे तो ना.
शिवाय आता दुसरं होणार.
मग मग मी तेच म्हणतो ना, यो होईल ना.
अरे असं पण वेळ जाणार नाही तो. ए, मार पिना मार
मार की.
मांडे मांडे किती वाढव काय
मार पिना मार पिना मार. आता यांचं काय चाललं तिथं मग काय नाही सर्वांच आहे की.
अलेक्स? हे थांब, ती कांगारू बोलतोय.
हम्म दसवा डोकं आहे.
अरे मग याला पण लावायला लागतील पहिला. मार ना पिना तर मार.
दसा डोका आहे.
पहिला करत होता नको बोलले.
बघू शकता आपले कार्यकर्ता गर्लफ्रेंडचे नंबर ब्लॉक करून ते काम करत आहेत. पूर्णपणे फोकस त्यांनी कामावरती दिलेला आहे. ॲप्रिशिएट करतो मी त्यांना. हा बोल, जोक नाही आला, बोल बोल बोल.
आता बोल. हा बोल ना. अरे चेष्टीच्या बोल, चेष्टीच्या बोल.
एवढा येतोय.
सांगते काय
एवढं काय गॅस होतो बघ.
एवढं येतं, याला घे, याला घे, इकडे इकडे इकडे
इकडे. काम झाडभर.
ए अरे काम कर, काम कर, काम
इकडे नाही, इकडे ना, काम
गाईज तुम्ही बघू शकता,
काम कर, काम इथं काम कर.
कर.
काम काम केसा एवढं आणि आराम रातभर. त्या केसाला तुम्ही काय पण समजू शकता काही.
जे जे ऐकणार ना त्यांना पण समजेल कोण काय करतोय.
ते दिसत नाही रे विनय तू याच्यात एवढ्या लाईटी मारून पण.
तुझ्यापेक्षा रामा बरोबर दिसतो रे विनय. तुम्ही काय शिकता कुठली?
अरे नाही नाही, काहीतरी राहू दे, तू तुझं बोल.
अरे यांच्या दारुणालाच काम नाही केलं, दीड तास फोनवरच होता.
राहू दे, राहू दे, ते लोक नको तू ते सांगू नको.
अशी हो तशी हो.
थोड्याच टायमात आपण आता शेड लावणार आहेत आणि आपले कार्यकर्ता बघा किती कष्ट घेत आहेत तशाच प्रकारे. आणि मेन कार्यकर्ता बघा सागर सानप, ते सुपरवायझर आहे इथले, म्हणजे असे बघतात जसं काय त्यां त्यांनीच प- पूर्णपणे घेतलेलं आहे काम त्यांच्या हातामध्ये.
न काम करणारा सागर दादा.
आपण आता बघूयात काय कसं कसं आणि कसं तसं. तशाच प्रकारे मस्ती बघू शकता आपले. हाय सागर.
आणलं असतं, आणलं असतं, आणायला.
चटईवाला
अरे
अरे
गर्दी गर्दी.
मध्ये मध्ये करायला लागले रे.
एवढं येतं रे त्याला.
अरे फाटली त्याची, फाटली.
एक जण ऊपर जाओ.
अरे उलटा लावतोय का काय?
इथलाच आहे ना?
आता काय खुश?
नेक्स्ट.
बघू शकता एकदम पूर्णपणे एकदम अं, पद्धतशीर काम चाललेलं आहे इथे.
शौकीन झाले शंभर काय
ईसन, तुला कसं वाटतं ईसन?
यायला शंभर.
नाही, फुकट भेटेल ते
अरे सांग ना,
नाही ते तुम्ही असं पण ब्लॉग तर चांगले काढतात.
कोण तू? अरे बेकार तोटा, ते वंडीला कोणी कोणी पिली?
लाईस कॅमेरा ऍक्शन.
तर गाय तुम्ही बघू शकता यंदाच्या वर्षी दोन हजार पंचवीस म्हणजे आमच्या नवरात्रीचं हे पस्तीसावं वर्ष, हेमंत स्फूर्ती मित्र मंडळाचं हे पस्तीसावं वर्ष तुम्ही बघू शकता. काय आमचं Decoration, आम्ही केलेली मेहनत चक्क सोळा तास मेहनत केलेली आहे या Decoration साठी. आम्ही यामध्ये कोणताही कार्पेंटर वगैरे कोणी नाही. हे कार्पेंटर आमचा बघू शकता, म्हणजे तो आमचा जय, आणि त्यामध्ये सुतळी गुंडाळणारा हा आमचा दीपू, आणि इथे दोन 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 भिकारचोट तुम्ही बघू शकता, आणि सुशांत माटे हा तो कुणाला असणार आहे. आणि इथं आमच्यासोबत एक नगरसेवकाचा पोरगा पण बसलाय. काहीच तुम्ही बघू शकता. नुसतं दात काढतोय येड्या लावण्याचं काय सांगायचं. आणि एकमेव असा घट्ट कार्यकर्ता आमच्यात एकच आहे, बघू शकता तुम्ही. तुष्की हा बघा, तुष्की ज्ञानवाद करे.
ज्ञानवाद करे.
जसं की भाई त्यांना एवढं काम करायची एवढी आशा लागले, ते काम कमी पिचकाऱ्या जास्त मारतात बाहेर जाऊन, पंधरा ते वीस वेळा पिचकाऱ्या मारतात काय. आणि आमचे मान्य अध्यक्ष बघू शकता तुम्ही, अध्यक्ष सध्या बिझी आहेत कारण की हिसाबाचा खर्च खूप झालेला आहे. आणि सध्या हे आमचे सॉरी गाईज,
इसा मजा करता.
काय नाही बोलू नका, सॉरी गाईज, शब्दांमध्ये गफलत झालेली आहे आपल्याकडून. तसे आमचे तुम्ही मान्य चेष्टीच्या बघू शकता, उर्फ सुशेंद्र सुचेंद्र वाघमारे. तसंच तुम्ही आमच्या जयची स्माइल पण बघू शकता. हाय गाईज, चला आजच्या साठी एवढंच.
काही स्वागत आहे तुमच्या आमच्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आम्ही आज अं,
इथे यो पप्पी घेते मागून येऊन. हाय.